श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपले adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. 5 जुलै रोजी आहे ज्येष्ठ अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथी दानधर्म करण्यासाठी शुभ मानली गेली आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते, तसेच पितरांना नैवेद्य आणि दान केले जाते. अमावस्या दिवशी केलेले दर्पण पितरांच्या आत्म्याला शांती देणारे असते आणि संतप्त पितरांना शांत करत असते. शिवपुराण कथेत आवर्जून म्हटले आहे, तसेच धार्मिक मान्यताही असे. अशा पद्धतीत यंदा ज्येष्ठ महिन्यात अमावस्या तिथी कोणत्या दिवशी आहे आणि या दिवशी पितरांची पूजा आणि दर्पण केव्हा करावं, याचबरोबर ज्येष्ठ अमावस्या दिवशी करायचे प्रभावशाली उपाय आणि नियम पाहणार आहोत. ज्येष्ठ अमावस्या या दिवशी कोणत्याही एका उपाय तुम्ही आवर्जून करा. हे उपाय कोणत्या आहेत ते आज जाणून घेणार आहोत, पण त्याआधी ज्येष्ठ अमावस्याची तिथी जाणून घेऊयात. हिंदू कॅलेंडरनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 5 जुलै रोजी शुक्रवार पहाटे 4:27 सुरू होणार आहे आणि शनिवारी पहाटे 4:26 अमावस्या संपणार आहे. अशा परिस्थितीत आपण 5 जुलै 2024 रोजी ज्येष्ठ अमावस्या केली जाणार आहे. शिवपुराण कथेनुसार तसेच धार्मिक पौराणिक शास्त्रानुसार आपल्याला प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 15व्या दिवशी येत असते. ही अमावस्या पितरांना मोक्ष देणारी अमावस्या म्हणून मानली गेली आहे. अमावस्या तिथीला नदी स्नान, नामस्मरण, पूजा विधी, अर्घ्य तसेच दानधर्म आवर्जून करावे. यंदा ज्येष्ठ अमावस्या हे दर्श अमावस्या पितृदोष दूर करण्यासाठी आलेली आहे. दर्श अमावस्याला खूप महत्त्वाचे आहे अशी पौराणिक श्रद्धा असून या दिवशी पितरांना प्रसन्न ठेवण्यासाठी सकाळी लवकर स्नान करून दर्पण करावं. त्यामुळे जीवनात सुख, समाधान आणि आनंद मिळतो. त्याचबरोबर ज्या लोकांना हे आपण आता उपाय पाहणार आहोत, ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्रग्रह कमजोर स्थितीत असतो त्यांनी मनोभावे भगवान शिवाचे नामस्मरण करून शक्य असेल तर चंद्रदेवासाठी मनोभावे व्रत करून चंद्रदेवाला मनोभावे प्रार्थना करावी आणि चंद्रमौली या नामाचे स्मरण करून मनोभावे प्रार्थना करावी. व्रत करणे शक्य नसेल तर चंद्रमौली महादेवाचे अखंड नामस्मरण करावे किंवा महादेवाचे अखंड महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. दर्श अमावस्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केलेल्या धार्मिक कार्यासाठी फलदायी मानली गेली आहे. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये चंद्रग्रह कमजोर आहे त्यांनी गायीला अमावस्याच्या दिवशी दही, तांदूळ खाऊ घालावे.
या उपायाने मानसिक शांतीसाठी मदत मिळू शकते. त्याचबरोबर चंद्रग्रह मजबूत होते आणि चंद्राचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पितरांना लस्सी, गंगाजल, काळे तीळ, साखर, तांदूळ आणि फूल यासारख्या वस्तू मनोभावे अर्पण कराव्यात. यामुळे आपल्याला ओम पितृभ्याय नमः या मंत्राचा जप करावा. पितरांचे देवता आर्यमान आपल्याला आशीर्वाद देतातच, पण पितरांची शांती होऊन आपल्या पाठीशी सदैव पितृ राहतात. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात लाल चंदन, गंगाजल आणि शुद्ध पाणी मिक्स करून सूर्यदेवाला ओम आदित्याय नमः स्मरण करून ओम पितृभ्याय नमः या मंत्राचा जप करत ते जल मनोभावे अर्पण करावे. या मंत्राचा जप केल्याने दारिद्र्य दूर होण्यास नक्की मदत मिळते आणि व्यक्तीचे कल्याण होते असे म्हटले जाते. ज्यांना अमावस्या दिवशी नदीवर जाता येत नाही त्यांनी घरी स्नान करून विधी करायची असेल तर पाण्यात थोडेसे गंगाजल मिक्स करावे. पवित्र नद्यांना आव्हान करताना स्नान करावे. शिवाय पितरांचे ध्यान करून पूजा करावी. त्यामुळे पूर्वजांना मोक्षप्राप्ती होते. हिंदू धर्मात वटवृक्षाला विशेष असे महत्त्व आहे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी ज्याप्रमाणे वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली जाते आणि सौभाग्यासाठी प्रार्थना केली जाते, अगदी त्याचप्रमाणे वटवृक्षाची पूजासुद्धा ज्येष्ठ अमावस्याला केली जाते. या दिवशी महिलांनी वडाची पूजा केली तर ज्यांना पुत्रप्राप्ती नाही, वंशवृद्धी नाही होत नाही, त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी सुखसमृद्धीचे पूजन केल्याने आशीर्वाद मिळतातच, पण महादेवाच्या नामाच्या ओम वटेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे आपली इच्छा लवकर पूर्ण होते. अमावस्येच्या दिवशी ज्येष्ठ पुरुषांनी आपल्या जीवनातील एक घास, जेवणातील एक घास जेवणा अगोदर बाजूला काढून ठेवावा आणि तो घास आपल्या घराच्या छतावरती ठेवून द्यावा. असे केल्याने कीटक, मुंग्या, पशु पक्षी ते घास खाऊन गेल्याने आपल्यावर पितृ प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. दर्श अमावस्याच्या दिवशी बजरंगबलीला दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा प्रज्वलित करून हनुमान चालिसा म्हणावे. त्यानंतर मुख्य दरवाजात दक्षिणेकडे तोंड करून तोच दिवा ठेवून द्यावा. महादेवाचा 11 रुद्राचा पैकी एक हनुमानाचा अवतार आहे, त्यामुळे भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहतो. बजरंगबलीच्या रूपाने आपल्याला प्रत्यक्ष शक्ती आणि बळ प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी दही भात जिथे आपण भांडी घासतो, आपली मोरी असते, तिथे एक दिवा प्रज्वलित करून हा दही भात संध्याकाळी ठेवून द्यावा आणि सकाळी उठल्यानंतर तोच भात घराच्या बाहेर उचलून एखाद्या झाडाखाली ठेवून द्यावा, जेणेकरून पशुपक्षी, मुके जीव, कीटक खाऊन जातील. यामुळे घरातील बाधा नष्ट होते, घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पाळावयाचे नियम. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी मद्यपान आणि मांसाहार दूर राहावं.
कोणाबद्दलही चुकीचे विचार मनात ठेवू नये. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी झाडू खरेदी करू नये. झाडू खरेदी केल्याने माता लक्ष्मी न येता माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता हिचा प्रवेश होतो, म्हणून या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नये. शिवाय पशुपक्ष्यांना त्रासही देऊ नये, त्यांना खाद्यपदार्थ ठेवून द्यावे. यामुळे पितृ तर प्रसन्न होतातच, पण शनिदेवही आपल्यावर प्रसन्न होतात. घरात चुकूनही भांडणे, वादविवाद, छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड व या दिवशी करणे टाळावे. त्यामुळे घरात दरिद्रतेचा प्रवेश होतो आणि माता लक्ष्मी निघून जाते. दर्श अमावस्याच्या दिवशी नखे कापणे आवर्जून टाळावे. दर्श अमावस्याच्या दिवशी लग्न, घरकाम, मुंडन असे शुभ कार्य करू नये. या दिवशी कोणालाही अपशब्द, वाईट शब्द वापरू नये किंवा त्यांच्याबद्दल वाईट बोलू नये. असे केल्याने पितृदोष होऊ शकतात. शिवपुराणानुसार तसेच शास्त्रात अमावस्याच्या दिवशी काही महत्त्वाचे कार्य करण्यास सक्त मनाई आहे. या दिवशी महत्त्वाची कामे कधीही करू नये, कामे आवर्जून टाळावेत. असे केल्याने त्या व्यक्तीला जीवनात अनेक प्रकारे समस्यांना सामोरे जावे लागते आणि पितरांनाही राग येऊ शकतो. तर पितर अशांत राहतील. पितरांना शांत आणि प्रसन्न करण्यासाठी पितृकवच पठण अवश्य करावे. पितरांचे देवता आर्यमान हे भगवान शिवाचे भक्त आहेत, त्यामुळे भगवान शिवाचाही आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. ही अत्यंत फलदायी ठरू शकते. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आणि ओम नमः शिवाय टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.